Bigg Boss मराठीच्या घरात पहिल्याच दिवसापासून आपल्याला वादविवाद पाहायला मिळाले. varsha usgaonkar यांच्या मेकअप करण्यावरून घरातील इतर सदस्य चिडले असल्याचे आपल्याला दिसून आले. एवढंच नव्हे तर त्यावरून nikki tamboliनी त्यांना जाऊन सुनावले देखील. पण bigg boss मराठीच्या पहिल्या भागापासून आपल्याला हे पाहायला मिळत आहे की घरातील अनेक निर्णय या varsha usgaonkar स्वतःहून घेत आहेत. आपण ही नव्हे तर ती गोष्ट करून बघूया, आपण असं करून बघूया, असे ते स्पर्धकांना सुचवताना दिसत आहेत. त्या एक दिग्गज अभिनेत्री असल्यामुळे त्यांच्या शब्दाला प्रत्येकजण मान देत आहेत. पण त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये बोलणं आता अनेकांना खटकायला लागलं आहे. त्यामुळे या सगळ्यामुळे वादाची ठिणगी आता घरात पडणार आहे यात काही शंका नाही. varsha usgaonkar आता bigg boss मराठीच्या घरात स्वतःच bigg boss बनतायत का, हा प्रश्न देखील आता सोशल मीडियावर लोकांना पडला आहे. bigg boss मराठीच्या घरात एकूण सोळा सदस्य असून या सगळ्या सदस्यांमध्ये varsha usgaonkar या सगळ्यात ज्येष्ठ अभिनेत्री आहेत आणि त्यांची लोकप्रियताही अफाट आहे. त्यामुळे इतर स्पर्धकांच्या तुलनेत त्यांच्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास पाहायला मिळतोय. पण हीच गोष्ट इतर स्पर्धकांना आता खटकत आहे. त्यामुळे आता पुढील काळात ह्या गोष्टींवर वादविवाद होतात का, varsha usgaonkar यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी घरातील सदस्य ऐकतात, हे पाहणे प्रचंड इंटरेस्टिंग होणार आहे. पण या सगळ्यामुळे आपले मनोरंजन होणार आहे यात काही शंका नाही. पुढील काळात बिग बॉसच्या घरात अनेक वादविवाद पाहायला मिळणार आहेत. बिग बॉसच्या घरात वादविवाद सुरू झाले आहे. एवढंच नव्हे तर आता प्रेमाचे वारे देखील वाहायला लागले आहे. या सगळ्यामुळे bigg boss आता दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला बिग बॉसचे हे भाग कसे वाटतात हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.